नमस्कार, मी नासेर शरीफ शेख. मी उमेदवार आहे, वंचित बहुजन आघाडीचा पुरस्कार उमेदवार आहे. माझी पार्श्वभूमी पार्श्वभूमी हे सामान्य नागरिक आणि व्यापारी अशी होती आणि मी मागच्या पंधरा वीस वर्षापासून परभणीमध्ये अ, व्यापार करत आहे, चालत फिरत आहे, अ, वे विविध अ, संघटनाशी अ, भेटत आहे, काम करत आहे. तर मला इथं कुठं ना कुठं असं वाटलं की जी इतकी राजकीय पार्श्वभूमी आहे मागच्या काही दिवसापासून पाहता, तर इथले राजकीय नेते नुसते आपल्या कोणत्या तरी स्वार्थासाठी राजकारण करत आहे असं मला कुठं वाटलं. कारण शहराची परिस्थिती बघ बघितली आपण, जशी की एम I D सीची आपण परिस्थिती बघितली, तिथली परिस्थिती पाहता मला नाही वाटत की हे लोक काय काही न नागरिकासाठी करत आहे म्हणून. शहराची परिस्थिती बघितली आपण, शहराच्या रोडची परिस्थिती बघितली आपण, शहरातल्या नटराज रंगमंदिर आपण बघितलं, अ, जे महानगरपालिकेच्या जे शेषराव भाऊच्या पिरियडमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर जे तयार केलेलं आहे महापालिकेच्या अंडरमध्ये, तर त्याची परिस्थिती आता बघितली तर ती परिस्थिती बी अशी आहे की अ, आता ते खंडर झालेले आहेत. तर तिथं तिथली त्याची बी अवस्था अशी झालेली आहे. तर मला असं वाटतं की हे करण्यासाठी मी कुठं ना कुठं आपण अ, आम्ही तर आता स्वच्छ फाउंडेशन, अ, स्वच्छ आपली परभणीमधून माध्यमातून काम करायला लागलो होतो. आम्हाला आता प्रशासनावर म्हणजे राज राजकीय पुढाऱ्यावर विश्वास राहिला नाही म्हणून मी प ह्याच्या राजकारणात आलेलो आहे. तर मला असं वाटतं पॉलिटिक्समध्ये यायचं माझं हे कारण आहे की हे लोक काहीच करून नाही राहिले, आपण काय करत का करा. माझं मॅनिफेस्टो जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये मी सर्व ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आपण काय काय करणार आहे. तर ह्याच्यामध्ये तर सुसज्ज नवीन क्रीडा संकुलन आहे त्याच्यामध्ये आपण केलेलं आहे, भूमिगत गटारे आहे, आमच्या मुस्लिम समाजामध्ये वक्फ बोर्डचे जे जागा आहे त्याच्यामध्ये आपण व्यापारी संकुलन करणार आहोत, दोन शादीखाने करणार आहोत, हज हाऊस आहे, उर्दू घर आहे, असे बरेचसे ह्याच्यामध्ये आहे. आता वसमत रोडला जात असताना आपण अ, नागरिकासाठी जे अ, जे ॲक्सिडेंट होत आहे तिथं वसमत रोडला, तर तिथं आपण लोखंडी पूल उभारण्यासाठी आपण अ, प्रयत्न करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये माझ्या मॅनिफेस्टोमध्ये बरंच असून अ, बरेचसे असून अ, गोष्टी अशा आहेत. जिल्हा म आता महिला बचत गटासाठी त्यांच्यासाठी व्यापारी अ, संकुलन नाही आहे, त्यांच्यासाठी आपण स्वतंत्र व्या व्यापारी संकुलन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शहरातील सामान्य रुग्णालयाची अशी परिस्थिती आहे की तिथं आपल्याला अ, रात्री दोन तीन वाजता आपण जर गेलो तिथं तर तिथं पण अ, आपल्याला उपचार भेटत नाही, कारण अ, सुसज्ज मेडिसि मेडिसिन तिथं आपल्याला उपलब्ध होत नाही आहेत, डॉक्टरची कमतरता आहे. तर कुठं ना कुठं आरोग्यामध्ये बी आपलं तसंच आहे, शिक्षणमध्ये आपण तसंच आहोत. शिक्षणमध्ये जे जिल्हा परिषद अंतर्गत महापालिकेच्या अंतर्गत जे काही शाळा आहेत ते बंद होण्याच्या मार्गावर आलेले आहेत आणि बंद पण झालेले आहेत. तिथं विद्यार्थ्याची संख्या नाही आहे आणि शिक्षकाची संख्या पण नाही आहे तिथं. हे हे माझ्या मॅनिफेस्टोमध्ये आहे. आता पर्यावरणाचा विषय बघितला तर आपल्या अस्वच्छता परभणीमध्ये सगळीकडं अस्वच्छता झालेली आहे. ते सामाजिक संघटना पुढे येऊन त्याचं काम करत आहे. वृक्ष वृक्ष लागवडीचं काम आपल्याकडे कुठं प्रलंबित आहे. शहरामध्ये जिकडं तिकडं बघितलं तर घाणीचं साम्राज्य आहे, धुळीचं साम्राज्य आहे, त्याच्यासाठी बी आपण प्रयत्न करणार आहे, तेही आपल्या मॅनिफेस्टोमध्ये आहेत.
शहरातील विविध प्रश्न तर अजून आहेच ह्याच्यामध्ये माझ्या मॅनिफेस्टोमध्ये. सर्वसामान्य कुटुंबा कुटुंबासाठी बी आपले ब ब बघितलं शासनाची तर त्याप्रमाणे घरकुलची जी व्यवस्था आहे सर्वांजवळ सर्वांजवळ घरकुलची व्यवस्था पण पोहोचलेली नाही. त्याच्यामुळे आपल्या तिथं बी कुठं ना कुठं काम करावं लागणार आहे, त्याच्यासाठी बी मी प्रयत्न करणार आहे. <clears throat> राजकीय पुढाकार इथं कुठं ना कुठं कमी पडलेला आहे. शहरातील विशेष म्हणजे शहराला शहरातील शहरा शहराला चार चांद लावलेला जे प्रोजेक्ट आहे भूमिगत गटारं, ते पण प्रलंबित आहे आपलं. किती दिवसापासून त्याला मान्यता भेटलं आहे, तीन चार वर्षापासून बी पुढाकारी त्याच्याविषयी आवाज उचलत नाही. ते पण कुठं ना कुठं आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. त्याची बी मी हे हमी देतो तुम्हाला की ते पण मी करून घेईल. आणि विशेष सांगायचं म्हणजे हे करण्यासाठी वेगळी एनर्जी कुठंच लागणार नाही. हे हे एक सामान्य माणूसही करू शकतो, फक्त त्याच्यामध्ये निश्चय पाहिजे असा दृढ की मी काहीतरी शहरासाठी करणार आहे म्हणून. पण ह्या राजकीय पुढाकाराचं तसं काय त्यांच्या त्यांच्या मनात पण नाही. त्यांना फक्त एकदा निवडून यायचं आणि राज मिनिस्टर व्हायचं, आमदार व्हायचं आणि नंतर जनतेपासून दूर जायचं, हेच त्यांचे हेतू आहे. परंतु ज्याला करायचं आहे ते काही करू शकतं. हे मॅनिफेस्टो माझ्यासाठी एवढं काही विशेष नाही आहे. हे हे जे मॅनिफेस्टो आहे हे एकदम असं आपल्याला अवघड काहीच नाही. जर आपण निश्चय केला तर हे निश्चितपणे होऊ शकतं. तुम्ही फक्त एवढं काम करा की गॅस सिलेंडरला मतदान करा, गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबा, बाकीचं मी सगळं सांभाळून घेईल.